नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, सर्वांच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. तर महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आजच्या व्हिडिओत कापुरासोबत ही एक वस्तू जाळल्यामुळे घरात महालक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी, धन ऐश्वर, संपत्ती, संतती, आरोग्य मिळेल व घरातील दोष नष्ट होतील. तर आपणास हा उपाय महालक्ष्मीचं पूजन झाल्यानंतर, आरती केल्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपणास सुख समृद्धी व ऐश्वर लाभते. म्हणून हा उपाय महालक्ष्मीची आरती झाल्यानंतर लगेचच करावा. जर तुमच्याकडे महालक्ष्मी नसतील, ज्येष्ठा गौरी पूजन नसेल तरी सुद्धा आपण संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपणास सुद्धा महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर मंडळी, या दिवशी आपणास संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू महालक्ष्मीच्या आरतीनंतर घरात जाळल्यामुळे घरात असणारे दोष, तुम्हाला येणाऱ्या अडचणी, आयुष्यात असणारी नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य, कष्ट दूर होईल व आपल्या घराची व घरातील लोकांची प्रगती होईल. घरामध्ये गौराईचं म्हणजेच महागौरीचं, महालक्ष्मीचं आगमन झाल्यामुळे तर घरात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. देवी आपल्या घरात 3 दिवस राहायला येते. या काळात आपण योग्य ते उपाय केला तर देवीचा आशीर्वाद आपणास प्राप्त होईल. कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जाणारा उपाय योग्य तिथी व योग्य वेळी केला तर अखंड लक्ष्मीची प्राप्ती नक्कीच होते. गौरी आगमनानंतर घरात तिथी आणि वेळ दोन्हीचा संगम असणार आहे. यामुळे गौरी पूजनाच्या वेळी आपणास हा उपाय करायचा आहे. यामुळे या दिवशी केलेला उपाय वाया जाणार नाही. जर आपणास पैशाची अडचण असेल, वाईट नजर लागलेली असेल, काही वेळा आपण पाहतो की पूर्वी आपलं खूप उत्तम चालू होतं पण अचानकच गोष्टी बिघडत चाललेल्या आहेत. पूर्वी आपला व्यवसाय चांगला चालत होता पण आता चालत नाही, तर कोणाची तरी वाईट नजर नक्कीच लागलेली असते किंवा आपला व्यवसाय चांगला चालावा म्हणून तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. जर खूप शिक्षण घेऊनही आपल्या मुलाला किंवा पतीला नोकरी लागत नसेल किंवा नोकरी मनासारखी मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय केल्यामुळे आपणास लाभ मिळणार आहे. घरात सतत बिमारी आहे, कोणी ना कोणी सतत बीमार पडतं, तर हा वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्रामधील महत्त्वपूर्ण उपाय करून आपल्या घरातील लोकांना उत्तम स्वास्थ्य लाभेल. तर हा उपाय नक्की करायचा आहे. आपल्या घरामध्ये उपवर झालेली मुलं आहेत पण अद्याप त्यांचा विवाह जमत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा जिद्दीपणा हट्टीपणा करत आहेत, तर हा प्रभावी उपाय आपणास उत्तम ठरू शकतो. तर मंडळी, घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पैसा घरात आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो, कसा खर्च होतो हे समजत नाही किंवा घरात काही वास्तुदोष आहे, वास्तुदोष जर घरात असेल तर मनुष्याला अनेक संकटाला सामोरे जावे लागते. यामुळे घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण समोर येऊन थांबते. जर असेच वारंवार घडत असेल तर मनुष्य नाराज होतो. कितीही मेहनत केली तर फळ काही मिळत नाही असं वाटू लागतं. तर ही प्रभावी सेवा आपणास महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून देणारी ठरेल. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया. तर मंडळी, महालक्ष्मीची आरती झाल्यानंतर आपणास हा उपाय करायचा आहे. आपणास एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंतीच का, तर आपली भारतीय संस्कृती ही मातीशी जोडलेली असल्यामुळे मातीच्या पंतीचं खूप अधिक महत्त्व आपल्यासाठी आहे. पण ती स्वच्छ धुवून घ्यावी. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. सुख समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आपण तांदळाचा उपयोग करत आहोत. तांदळावर एक तेजपत्ता ठेवायचा आहे, जो आपण मसाल्यामध्ये वापरतो. त्यावर 5 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. कापुरामध्ये नकारात्मक शक्ती घालवण्याची एक अद्भुत शक्ती आहे. आपण कापुराचा उपयोग करणार आहोत. हिंदू धर्मामध्ये धार्मिकच नव्हे तर वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा कापूर खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. प्राचीन काळापासून आपल्या देशातील धार्मिक विधीमध्ये कापुराचा वापर करण्यात येत आहे. कापुराचा सर्वाधिक वापर आरतीत करण्यात येतो. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतासमोर कापूर लावल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये नियमित कापूर जाळला जातो तिथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव राहत नाही. कापूर लावल्याने वातावरण पवित्र आणि सुगंधित होते. अशा वातावरणामध्ये देवता प्रसन्न होतात. कापुराच्या प्रभावाने घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्या सुगंधाने आपल्या विचारामध्ये सकारात्मकता येते. या उपायासाठी भीमसेनी कापुराचा उपयोग आपणास करायचा आहे. जर आपल्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जो कापूर आहे तो घेऊ शकता, पण कापूर तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. यामुळे अधिक चांगला प्रभाव आपणास दिसून येईल. त्यानंतर आपणास कापुरावर 7 काळे मिरे व 3 लवंग ठेवायचे आहे. लवंग साबूत असावे, तुटलेले मोडलेले नसावे, असेच लवंग आपणास घ्यायचा आहे. त्यानंतर कापूर पेटवून घ्यावा. प्रथम आपल्या गौराईची आरती करावी. जर आपल्याकडे गौराई नसेल तर आपण देवांची आरती करू शकता. देवांची आरती झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. आपणास संपूर्ण घरामध्ये कापुराची आरती फिरवायची आहे. यामुळे घरात सुख समृद्धी येईल, घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पडून जाईल व घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करेल. संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. त्यानंतर तुळशीच्या समोर जायचं आहे. तुळशीला ओवाळायचं आहे. ओम वृंदावन्ये नमः हा मंत्र 5 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराकडे यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराला 5 वेळा ओवाळायचा आहे.
त्यानंतर ही पंती मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर आपण दिव्यामध्ये उरलेले अवशेष एकत्र गोळा करून आपण एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी लाभत असते. घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. महालक्ष्मीच्या व ज्येष्ठा गौरीच्या आशीर्वादाने आपणास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व ऐश्वर येईल. हा उपाय ज्येष्ठा गौरी पूजन झाल्यानंतर जरूर करावा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.